आता आम्ही चाललोय पप्पांच्या गावाला आणि ही माझी मम्मी दरवाजा लावते. घ्या बॅगी आता, चला. आणि आम्ही आता गावाला चाललोय. पप्पा गेलेत शाळेवर आणि आम्ही आता इकडनं डायरेक्ट पप्पांना घेऊन पे आता आम्ही पेट्रोल टाकायला चाललोय. गावाला जायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही पेट्रोल टाकायला चाललोय. आता आलोय आम्ही पेट्रोल पंपावर. पुढे गाडी आहे. माझा भाऊ. हाय. पुढे गेलं का सोमेश्वर धबधबा इकडे ह्या साईडने सोमेश्वर धबधबा.
इथून एटीएम मध्ये जाईल तेवढा भिजवा. दोघांना मस्त तेवढी जागा आहे.
आणि आता आम्ही सरळ चाललोय गंगापूर वरून. बघा, या हॉटेलचं नाव सारखं चेंज होत राहतं बरं का. पहिले खिचडी नाव होतं, खिचडी, आता वेगळंच झालेलं आहे. आता हा चाल आता हा चाललाय ए टी एम मध्ये. पप्पांनी पैसे काढायला लावलेत. हम्म, एस बी आय ला चालला तो. चालला. आणि मम्मी मागे बसली, मी पुढे बसले. इकडनं धरण आहे कश्यपी. आता पुढे नदी आहे. या धरणातलं पाणी गंगापूर धरणात जातं आणि गंगापूर धरण इकडनं पण दिसतं ना रे.
हम्म. आणि इथं पाणी नाही सोडलेलं आहे ना.
अं, पाणी सोडलेलं नाहीये अजून, त्याच्यामुळे पुढे गेल्यावर दाखवते मी तुम्हाला.
इथून फवारा.
आणि इकडच्या साईडने गंगापूर धरण आहे. सध्या पाणी नाहीये.
त्यांची त्यांची अशी गाडी आहे टाटा पंच.
हा का, टाटा पण इलेक्ट्रिक
ही नेक्सॉन आहे. हा,
धरण, पाणी इकडे.
कपडे धुते लोक.
कश्यपी धरण.
पुढे बघू ना, तिथं जागा असली ना अशी खाली गाडी घालायला मग लावू.
इकडनं हॉटेल वगैरे झालेले आहेत मस्त. पहिले पहिले आम्ही जायचो ना इकडनं तर काहीच नसायचं, आणि आता आणि आता ना भरपूर हॉटेल्स वगैरे झालेत.
व्ह्यू दाखव ना इकडनं एकदम.
आणि रविवारी तर इतकी गर्दी राहते ना इकडे. पहिले आम्ही जायचो तर इकडे कोणी येत नव्हतं, तेव्हा आम्ही बोर व्हायचो.
हे बघ ना, इथं छोटस टाकलेलं, इथं पण भारी.
फोटो आले असते उठ गाडीला.
पहिले तर इकडे कोणी येत पण नव्हतं आणि आता तर बापरे, रविवारी तर इतकी गर्दी राहते आणि हॉटेल पण खूप झालेले.
रस्ता खराब झाला. पाऊस आहे बरं का खाली, ते बघ
आता इकडे आम्ही वाघेरा घाटात आलेलो आहे आणि हा वाघेरा घाट इथून नाही दिसत, पुढच्या ह्याच्यावरून मागून दिसतो ना.
पाऊस बघ कसा आहे. वातावरण नाही येडे, ते पाऊस दिसत नाही का तुला? कसं नाही म्हणतीस, चष्मा घाल.
हा माझ्या मम्मीला काय पण बोलतो बर का, समजून घ्या.
अरे ती म्हणते पाऊस नाही, पाऊस आहे. अरे वातावरण ते पाऊस पडून राहिलाय ना, येडे, नीट पाय ना जरा.
आणि आता मम्मीचं आणि भावड्याचं भांडण चालू झालंय पावसावरून. आता कोणी पावसावरून भांडतं का बरं?
भांडण नाही पण ते दिसतंय ना. आता दिसेल बघ समोरून व्ह्यू दिसेल पूर्ण. मग बघा, मग कमेंट मध्ये सांगा मला माझी मम्मी बरोबर आहे का मी बरोबर आहे.
पुढच्या पुढच्या टर्नला भारी होईल.
पाऊस पडतोय लगेच कळत ना, ते धुकं धुकं वाटतंय पण तो पाऊस आहे.
आता बघा ह्या इथून पूर्ण व्ह्यू दिसेल.
हे एवढं धुकं थोडीच राहणार आहे. सांग बरं, हा पाऊस नाही पडत आहे.
आणि अरे यार, मला इथे आता व्हिडिओ शॉर्ट घ्यायचे होते तर इथे पण नेमकेच माणसं आलेले आहेत.
ते काय एवढं काळं झालं.
आता बघा तुम्ही इथे इथून थांबून सगळं भारी दिसतं एकदम भारी.
हे वरून लय भारी आहे माहिती आहे का, पोरं थांबले आणि गाड्या थांबवल्या नाही तर इथं वरतून लय भारी शॉट आहे.
हा
इथे गाडी थांबवायला जमणार नाही. बघू
असा व्ह्यू आहे. इकडनं पण खोल दरी आहे.
ते काय पाऊस पडतोय.
ह्या बाईकडनं पुढे आता तुम्हाला हे दिसेल धरण आहे.
सांगा बरं कमेंट मध्ये इकडे पाऊस नाही पडत असं.
आणि ही आमच्या हर्सुलची फेमस काळी पिवळी,
या इथं खाली उतरून ना त्या तिथं टोकावर लय भारी येईल माहिती का, तिथे जागा नाही.
तिला काळी पिवळी बोलतात. आणि ते जातेगावचं धरण आहे ना मम्मी?
इथं जायचं का?
चल ना. ही शाळा हर्सुलची शाळा. आता आम्ही हर्सुलमध्ये एंट्री केलेली आहे आणि उद्या जागतिक आदिवासी दिन आहे, त्याच्यामुळे सगळे झेंडे लावून फिरताय.
हा ना ते बघ रंग हा ते केलेलं आहे. ते तिथे बटाटे घ्यावे आणि लगेच जाऊ. हा हळूहळू, खड्डे तर बुजू राहिले.
हे हर्सुल गाडी पा कशी रस्ता खोदून ठेवलाय. आणि इथे हर्सुलचा दवाखाना, ग्रामीण रुग्णालय.
अरे पण ते खड्डे बुजवलेत का फक्त नावाला टाकलंय?
खूप त्यांनी करायला पाहिजे रस्ता.
थांबा जरा, रस्ता खराब आहे, मी पुढचा तुम्हाला दाखवते.
तो बाबा पाच एक वाजता निघू.
हे उद्याच्या दिवसाची तयारी. उद्या इथे फुल गर्दी राहील, खूप म्हणजे खूप पूर्ण.
बॅनर बघ ना, आमदार बाईचे गावीस बाईचे लावलेत ना बॅनर.
झेंडे पण सगळीकडे.
निर्मला गावित.
हम्म. हे पहा हर्सुलमध्ये.
पहिले कसं होतं, आता कसं डेव्हलप झालं.
हम्म. पहिले इथे काहीच नव्हतं माहिती आहे, रस्ता पण व्यवस्थित नाही, काहीच नाही.
शेजारचा बघू राहिला.
आणि आता <laughs> बापरे. त्या तिथे मध्ये ना बिरसा मुंडा चौक केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी पूर्ण तिथून एंट्री पासून हे लावून दिलेलं आहे.
वा भारी वाटायला ना.
हम्म. आणि उद्या इथे इतकी गर्दी राहील ना,
मस्तपैकी.
हा भयानक राहील बरं का.
भयानक गर्दी राहील.
हा भयानक असो, भयानक पब्लिक आवतून येणार.
पाऊस असो नाही तर काही असो, पण इतकी गर्दी राहील ना. हम्म. उद्या पूर्ण.
हा हे इथेच घ्यायचे ना का पुढं त्या बाईकडं दोन एक भाज्या घ्या पप्पांसाठी.
हा. आणि आता आम्ही आलेलो आहे आणि हा गाडी चालवत आहे, मम्मी माझी मागे बसलेली आहे. आणि आता उद्या रक्षाबंधन पण आहे, त्याच्यामुळं लोक बाजारात आलेले आहेत.
मॅडम सरकार ना साईडला.
आणि ह्या बाजारपेठ हर्सुलच्या पोरी पण बघा तुम्ही कशा आहेत त्या.
लोखंडे बरं का, एपीआय इथला नवीन आलेला.
हा का?
हम्म.
आणि त्या झाडावर कबुतर बसलेले आहेत.
काकाच्या बॅगचाच वाटतोय तो.
लई लई केलंय.
आणि ह्या पहा हर्सुलच्या पोरी कॉलेजच्या.
अरे यार कुठे थांबायचं, पुढे ती गाड्या नाही.
आणि उद्या सण असल्यामुळं आणि उद्या बाजार सगळी बंद,
खाली नसेल जागा.
हे इथेच घे,
बाजारपेठ पूर्ण बंद राहील, त्याच्यामुळे आज गर्दी आहे.
हे इथेच घेऊ.
उद्या जर आम्ही लवकर आलो तर मी तुम्हाला पुढचं दाखवेन.
बाईच उठवलंय ना, इथं गाड्या ना.
आणि आता मम्मी आणि भावड्या बटाटे घ्यायला जाणार आहेत आणि मी गाडीतच बसणार आहे, कारण की मी साडी घालून आलेली आहे त्याच्यामुळे.
तो काय पुढच्या गाडी जाते ना,
चला मग आता मी पुढचं बाकीचं तुम्हाला नंतर दाखवते. मी आणि पप्पांच्या शाळेवर जाऊ, पप्पांना घेऊ आणि पप्पांची शाळा पण कशी आहे काय ते पण मी तुम्हाला दाखवेल पुढे.
गेलोच तर. चल ग मम्मी.
हा हे पहा, ही फीज आणली आहे. आणि हा <laughs> आणि आमचे रस्ते बघा तुम्ही कसे आहेत, <laughs> डान्सिंग.
<laughs> डान्सिंग घेत.
आणि आता आम्ही थेट चाललोय आमच्या पप्पांच्या शाळेवर.
आम्ही पप्पांच्या शाळेवर गेलो ना तर पप्पांची शाळा दाखवते, पोरांची पण मजा घेऊ.
पोरांची मज्जा पण दाखवतो तुम्हाला. आता इकडनं आम्हाला पप्पांच्या शाळेवर जायचंय राईट साईडला, आणि सरळ गेलो तर आमच्या गावाला थेट बेरवळला.
बाबा गाडी कोणती वापरतोय बघ ना, झूम करून दाखव.
बाबाकडे गाडी कोणती आहे बघा, बाबाकडे गाडी पहा कोणती आहे अजून.
पल्सर आहे एन एस. आईला बाबा तर बाबा.
आणि आता आम्ही इकडनं चाललोय.
अरे तो बॉर्बन आणला तर बिस्किट पुडा काढा ना. हे धनंतरी इथं झालं.
इकडे ठाणापाडा इथे पण.
ह्या धनंतरीवाला लय महागडा आहे हा.
हम्म. अरे ते लोक आहे ना, इकडच्या लोकांना समजत नाही ना जास्त, त्याच्यामुळे इकडे येऊन ते जास्त हे करतात.
अरे ही कॅब बसवायला गेली ती दहा हजार रुपये रूट कॅनलचे.
हा,
साडे चार हजारामध्ये, चार हजारामध्ये माझ्या तर साडेतीन मध्ये मी केलं.
दर ग दीदी.
आणि हे बॉर्बन आणलेले आहेत, आता आम्ही ते पण खातो.
माझा फेवरेट आहे तो.
कॅट बरे आहे.
हा दे ना पहिले कॅडबरी.
द्या ना मला कॅडबरी द्या ना.
दहा दहा वाल्या तीन आणल्यात ना, म्हटलं शंभर रुपये राऊंड फिगर करून टाक.
आणि पप्पा मला म्हणतील मला उरलेले दे, मग मी काय देऊ?
काय दे म्हणा, पाचशे दहा ते तीनशे ते चारशे ते पाचशे ना चारशे झाले नऊशे हजार.
<laughs> आणि आता मी कॅडबरी किटकॅट. इकडे पुढे आमच्या पप्पांची शाळा आहे.
वाव, हे दाखव ना काय भारी दिसतंय व्ह्यू.
आता व्ह्यू बघा काय भारी आहे. भात लावलेला आहे लोकांनी मस्त.
असं वाटतं आसामकडचंच आहे, पायऱ्या पायऱ्याची शेती.
हा, आणि मध्येच एक झोपडी, काय भारी दिसतंय असं.
असं वाटायला इकडेच राहावं नाही का.
हा, हे हेच आहे ना हातलोंडी?
हात लोंढे आलं.
हम्म. आता माझ्या पप्पांची शाळा आली.
आता बंद कर ना.
हे पप इथं आहे पप्पांची शाळा आणि हे मुलं आता त्यांचं जेवायचं टायमिंग झालेलं आहे. आणि ही आहे आमची गाडी आणि हे आहे मम्मी आणि ही इकडे पाण्याची टाकी आणि या डोंगराच्या तिकडनं आमचं गाव आहे.
ही हे सगळी सीता सीता करून ठेवली तुम्ही.
<laughs> हे जेवायला बसलेत. हाय पप्पांचा वर्ग.
तुम्ही नाही जेवले काय?
<laughs>
भाई तिकडनं जा थोड्या ह्याने ये. सगळं पायाला घरण घरण लागत आहे. गवळी सर आम्हाला हर्षून मध्ये होता नाही का?
हा वर्ग, हाय पप्पांचा वर्ग आणि फळं इकडनं आणि मुलांच्या बॅग.
जेव्हा जेव्हा आज पप्पांच्या शाळेमध्ये जेवायचा योग आला, पोरं तिकडच्या वर्गात दिली पाठवून, मोकळा वर्ग केला आमच्यासाठी जेवायला. काप ना पेरू, खाईल ना मी.
आता ते कशाला घ्यायचंय?
बाहेरचा शाळा दाखवतो, दाखव. अशी आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हातलोंढी. आणि ही आमची सोनटिकली इथे उभी आहे. तर काय ते यादवन
त्याच्यामध्ये सगळे खेळणे ठेवलेत.
आणि हा फोटो बसलाय सरळ ओझरखेडला आणि हा इकडे चालला कोटंबीला. आता इकडे ते तळ
हो, सगळं ब्लर होतंय, काय दाखवणार आहे त्यांना?
हे काय
लय भारी दिसतंय.
मस्त गाई म्हशी तळ आणि असा पाऊस, इकडे पाऊस आहे.
हा, आपल्या घरी पाऊस असेल
हा
तर दाखव ना जरा आमच्या गावाकडे.
आले इकडे बघा. आणि आजूबाई आणि इकडे धुकं धुकं आलंय मस्त. तळ बाई दिसत पण नाही तळ
झाड मेलं.
तळ आंब्याचं. तो तिकडे गाव आहे.
बसलाय.
आयला पाणी तर हंड्या अस्वन घ्या.
आता हे विहिरीवरून पाणी घेऊन आले. आणि पहिले इथे जुनी आश्रमशाळा होती,
वॉटर सप्लायला काय झालं असणार?
मध्येच काहीतरी होतं त्याला, पावसाळ्यात प्रॉब्लेम होता. आणि आता आमच्या समोर घर दिसतंय. आलं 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 इकडे. आणि हे समोर घरी कोणीच नाही,
बघा बरं, त्यांनी पत्र्याचा शेड टाकला इथं, हिच्या आईला उकिरडा तसाच.
कोणीच नाही घरात, कोणीच नाही, कोणीच नाही वाटतं घरामध्ये. आता आमच्याकडे हा भात शिजत ठेवलेला आहे चुलीवरती, कारण की आमच्याकडे बाबांनी भागवत पारायण लावलेलं आहे. आवाज तर येत असेल आता तुम्हाला, हरिपाठ चालू आहे असं. आणि ही मम्मी मिसरी घासते घरी आल्यावर. आणि ही माझी छकुली, माझी छोटी बहीण असे. आता बघा तुम्हाला दिसेल ही वाली, ही माझी छोटी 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 बहीण आहे, एकदम छोटी छोटी आहे, मोठी नाही आहे मला बहीण, हा ना. ही माझी छकुली बहीण आहे, छोटी छोटी. ती सध्या गप बसले, बोलत पण नाही. छकुली तुझं नाव सांग. आ ती सध्या आज हरिपाठावर नाचायला नाही गेली, कारण की आज आम्ही आलेलो आहे त्याच्यामुळे ती गेली नाही. मी आम्ही आता मंदिरात जाऊन आलोय, दर्शन घेऊन आलोय आणि आता आम्ही स्वयंपाक करतोय, कारण की जेवायला लोक येतात त्याच्यामुळे.
इकडे किचन, तिथे गॅस शेगडी तिकडे आहे. आणि आमच्याकडे मांजरांचे पिल्लं तर भरपूरच आहेत. हे पा हे पा इतके आहेत ना का बस कधी. आता दोन आलेत, बाकीचे बाहेर असतील. आलं आलं इकडे आलं, म्याव म्याव इकडे ये चल. ही पा कशी पाहते पण तिकडे. आणि इथे पाण्याचं असं ठेवायचं, इकडनं बाहेरचा द दरवाजा, वॉशरूम वगैरे इकडनं बाहेर आहे. आणि हे आता तुम्ही म्हणाल हे असं काळं काळं का बरं, तर आता हे धुरामुळे सगळं असं खराब होतं. सांग. आणि तिने अशी ओढणी घेतली का बरं माहितीये का, मी तशी ओढणी घेतलेली आहे त्याच्यामुळे तिने पण घेतली आहे. बघा मी अशी ओढणी घेतली ना, तिने माझी कॉपी केली आहे. <laughs> छकुलीने माझी कॉपी केलेली आहे. आणि आता ती माझ्याकडे पाहते, ती सध्या विचार करते का ही सारखी येते आणि मध्येच गायब होते, येते जाते येते जाते. मग ती जरासं ओळखते का ही कोण आहे असं, मग ती नंतर येते जवळ. असं असं छकुली हरिपाठावर कसं नाचायचं ग, कसं नाचायचं, नाचून दाखव ना. हॉल इकडनं इथे टीव्ही असं आणि असं येतो पूर्ण. आणि बाहेर ना आता अंधार केलेला आहे, लाईट मुद्दामून नाही लावली आम्ही, लाईट असून पण भरपूर कीटकं येतात त्याच्यामुळे. आणि इथून वरती पण आहे हॉल, असा पूर्ण हॉल. इकडनं पण सोफा आहे. आणि आता तुम्ही म्हणाल पसारा खूप आहे, तर ते पावसामुळे कपडे वगैरे सुकत नाही त्याच्यामुळे तिथे ठेवलेत ते असं आहे. आणि इथे पहिले रूम होत्या, एक तिकडनं रूम होती आणि एक इकडनं रूम होती, पण आम्ही काढून टाकलं आणि पूर्ण हॉल बनवला आहे त्याचा. आणि हा हॉल आहे आमचा. आमच्या हॉलला दोन दरवाजे आहेत. आणि हे इथं असं ठेवलंय कारण की बाबां ते वरती सोफ्यावर बसत नाहीत म्हणून. आणि हा एक दरवाजा. आणि हे किचन असं, आणि वरती हे लावलंय धुर ते हे होतं त्याच्यामुळे. आणि आता मला मम्मी भजे बनवायला लावते का माहिती का, आमच्या आईला भजे खायचेत. मी आली तर मला म्हणत होती मला भजे बनवून दे असं. म्हणजे आईला चालतं पण बाकी लोकांना कोणालाच काही चालत नाही, त्यांना कांदा लसूण वगैरे काहीच चालत नाही.
चला तर मी आता बनवते कांदा भजे. आणि हा आमचा छोट्या इकडे ये ना, इकडे ये ना, आता ये ना रे. आता तो येणार नाही, कारण की तो तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण दिसला असेल की हा कोण आहे. हा माझा छोटा भाऊ आहे आणि ही माझी छोटी बहीण आहे, जी की आहे छकुली. हा, आणि तो पाण्यासाठी बघ किती वरती चढले.
थोडीशी खालच आहे लसणाचं आणि याचंच राहिलं, हे असंच राहिलं डब्यात आहे.
पापड भाजते आता, भाजते एक एक. ही कोण आहे?
त्याच्यात काय
चकुली आमच्या आहे. हे कोण आहे? आत्या आहे. आत्याला बघ. आणि इकडे आई बसले.
आहे तिथंच राहू दे.
ताट इकडं आण.
आता टाकू नाही मजा ना.
जाना बाटली घेऊन पाहून दे जरा. टाकू नाही ना नाचत नाचत नाचा दे आम्ही.
दे इकडं.
झालं माझं काम आता नाशिकला येऊन. झालं माझं रक्षाबंधन. आता मला सोडायला चाललंय. कसं वाटतंय मी चालली तर?
चांगलं वाटतंय.
<laughs> चांगलं वाटतंय.
हा, चांगलं वाटतंय.
अं?
पाहू ना, जमलं तर आम्ही येऊ. पुढच्या महिन्यात नाही जमणार, पण त्याच्या पुढच्या महिन्यात जाऊ तर जाऊ, आहे का नाही का? दोन दिवसासाठी येऊ.
असं
त्या दिवशी जाऊ ना.
चला.